आपला नाव आणि पत्ता सांगा थोडक्यात.
पत्ता सांगा.
माझं नाव भागवत भाऊराव पाटील, मुक्काम पिंपळगाव खुर्द, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
हा.
हा.
आपली पण अशीच भेट झाली की आज इथं येण्याचा योगायोग की नोव्हेंबर मध्ये आपण पहिल्यांदा 16,000 झाडासाठी,
हा 16,000 प्लॉटसाठी एकच वेळेस सोडलेलं आहे मी तुमचं.
बरोबर आहे का नाही?
हा.
आणि त्याच्यानंतर आता मला वाटतं एक 8व्या महिन्यामध्ये का 7व्यात काहीतरी तुम्ही,
नाही, आता ते पिलबागासाठी आपण त्याच प्लॉटचा पिलबाग धरला आहे
हा.
हा जुलै का,
आणि त्याच्यावर मी पहिल्यांदा एक वेळेस सोडलंय तुमचं आता, आणि आता पुन्हा सोडणार आहे.
हा. पण त्याच्यामध्ये आता पहिले तुमच्या अनुभवावर तर आपण येणार आहे, पण या बागेबद्दल तुम्हाला काय वाटतं,
हा
नाही नाही, बाग अतिशय सुंदर आहे, कारण मी केळीचा कमीत कमी 30 वर्षाच्या अगोदरचा केळीचा बागायतदार शेतकरी आहे.
तुमचं वैयक्तिक मत? हा. हा. बरोबर.
याच्या पहिले ज्या ज्या गावरान केळ्या होत्या आपल्या, त्या लागवडी करत होतो आपण टिश्यूच्या अगोदरच्या, त्याही केळी पहिले त्या केळीच्या किती वादळही आलं तर पुढचं वरचं पानं फाटत होते, परंतु
हा. हा. हा.
बुंदा
बुंदापासून जात नव्हता.
बरोबर.
आजची कंडिशन अशी आहे केळीची की केळीच्या पिकामध्ये पहिला मुद्दा तर तुम्हाला सांगतो मी, 4 आणि 6च्या वरती पानं राहत नाही, इतका करप्या येतोय.
हा. बरोबर.
दुसरी गोष्ट, ते पानाची संख्या कमी झाल्यामुळे झाडाचं वजन कमी येत आहे.
विषयच नाही.
तिसरी गोष्ट, झाड मुडून पडलेले, जमिनीपासून बेड आपल्या मुळापासून कणल्याले, हेही कारण त्याच्यात होत आहे.
बरोबर.
म्हणजे त्याला पट्ट्या बांधणं पडताय किंवा टेकण्या लावणं पडता, असा प्रकार बागामध्ये भरपूर आढळून येतोय.
हा, टेकण्या लावावं लागतं. बरोबर.
परंतु या भागात तसं काहीच दिसत नाही.
कसं ते?
याच्यामध्ये टेकणी लावायचं काम पडलं नाही, याच्यामध्ये पट्टी बांधायचं काम पडलं नाही, याच्यामध्ये कुठेही फिरलं तर कुठेही एक झाड सुद्धा आज कलेल दिसत नाही किंवा पडेल दिसत नाही.
बरोबर. बरोबर.
कारण हार्वेस्टिंगला बाग आल्यावर झाड पडता म्हणजे पडता साहेब, तयार व्हायच्या टायमाला.
पडतात. बरोबर.
हा लय मोठा अनुभव आहे.
हा तुमचा अनुभव आहे खास.
हा पडतात, मुरतात, न बांधलेले झाडं मुरतात.
बरोबर. मुडतात.
याय ना ते फक्त खालून ते नाद बांधे, हे जे बांधेल ना तुम्हाला सांगतो मी,
हा. म्हणजे एकंदरीत काय आहे सर, की इथे जे आपण बघतोय तर आज रोजी आता बाग जी आहे तर सगळ्यांना समाधान देणारी आहे, आहे की नाही?
नाही नाही, बाग चांगले आहे, काही अडचण नाही आहे.
आणि आता ते साहेब केवढाला दिली आपण ही बाग? तुमच्याकडे असं उधळत देतात ना?
हे 20 11 दिली साहेब.
20 लाख 11 हजार रुपयाला.
11.
ओके.
आणि किती झाड आहेत आपली?
आपण लागवड आहे 4100.
नाही नाही.
बरोबर आहे की?